तर मित्रांनो, तुमचं जर आता जर विश्वास बसत नसेल तर आता आपण ह्यांची केळीचं नुकसान बघायला जाऊया. कुठं आहे केळी तुमची?
काय करतो सांगा बरं आता तुम्ही. तीस आणि चाळीस लाख रुपये केळीला घालवले, ते कसं जगायचं तुम्ही सांगा बरं.
अहो तसं करू नका, अहो चला चला तसं करू नका. अहो असं आत्महत्या करून काय असतंय?
मग काय करता आम्हाला दुसरं काय? तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये आमच्यावर कर्ज आहे, तुम्ही सांगा आता आम्ही काय करायचं.
तर मित्रांनो, तर बघा आता एका शेतकऱ्याची व्यथा काय आहे आणि तुम्हाला शासनाचं काय आर्थिक मदत मिळली नाही का?
काही सोय शासनाने आर्थिक इथं इथं पात्र आलेली नाहीत.
पंचनामा झाले.
पंचनामा करायला गेलेले आम्ही तिथून रस्त्यापासूनच येतात, तिथूनच लांबून हा चला आणि जाऊ द्या.
तर मित्रांनो, ती तुम्हाला दिसत असेल, ती बघा केळीचं नुकसान किती झाले आणि ह्या केळीला किती रुपये, किती लाख रुपये खर्च झाला.
कमी कमी दहा ते पंधरा लाख रुपये कर्ज झालं आहे आमच्या.
तर अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही काय कर्जबाजारी आहे का?
तीस ते चाळीस लाख रुपये कर्ज आहे आमच्यावर.
तीस ते चाळीस लाख रुपये कर्ज म्हणजे चाळीस लाख रुपये कर्ज आणि पंधरा लाख रुपये केळीचा खर्च. तर बघा एवढ्या लाखाचं नुकसान होतंय, म्हणजे पन्नास पंचावन्न लाख रुपयाचं जर नुकसान जर म्हणजे एखादा व्यक्ती पन्नास ते पंचावन्न लाख रुपये जर लॉस असेल तर माणूस काय करू शकतो? आत्महत्येशिवाय त्याच्यापाशी पर्याय आहे का? आज तुमचं वय किती?
आता मी एकवीस वर्षाचा आहे, शेतीच बघतो.
काय करता तुम्ही? बघा एकवीस वर्ष बेरोजगार. बेरोजगारीमुळे बघा देशाची व्यवस्था काय कोणत्या ह्याला आहे त्या, म्हणजे जर एकवीस वर्षात जर आत्महत्या करत असेल, आत्महत्याचा जर प्रयत्न जर करत असेल अशा प्रकारे, तर कोणत्या प्रकारे म्हणजे गरीबाला किंवा शेतकऱ्याला न्याय मिळतो? तर हे आता आपण समजून घेऊयात. तुमचे आई वडील काय करतात?
आमच्या वडील पण शेतीच करतात, पण आता कोरोनामुळं वडिलांना पण त्रास झालेला आहे. कोरोनात पण आम्ही खूप बुडालेलो आहे. कोरोनात तर समधीच बुडवले आहेत, पण काही असे कारण आहेत आमच्या घरात म्हणजे टोटली आजारी पडलेले आहेत, खूप टोटली घरात झालेला आजार झालेला होता. त्यामुळं कोरोनातच कमीत कमी आम्ही तीस चाळीस लाख रुपये कोरोनातच कर्ज झालं. त्यातून पण बाहेर निघून आम्ही कसं बसं जीवन जगतोय आणि जगून पण आम्हाला अजून पण न्याय भेटत नाही. सरकारने पण अजून काय ह्याच्यावर तटबंदी केलेली नाही. ही तडजोड करायला लवकरात लवकर करायला पाहिजे. अवघ्या पाच मिनिटाचा वारा म्हणजे आता ह्याच्या प्रत्येक जण पैसा खाऊन जातोय. हा मग शेतकऱ्याला त्याला न्याय द्यायला काय हरकत आहे सांगा बरं तुम्ही. तुमचंच काय मत आहे सांगा बरं.
बरं, तुमच्या आत्महत्यात मला सांगा, तुमचं जे आत्महत्या करायचं जे मन येतं ते योग्य आहे का? तुम्हाला काय योग्य वाटतंय का?
पण आता असंच राहत राहिलं तर जगून तर काय फायदा आहे सांगा बरं तुम्ही.
कदाचित हे योग्य आहे, पण हे योग्य तिथपर्यंतच आहे.
एक झाडाबरोबर एक शेतकरी आहे. एक झाड मोडलं तर असं वाटतं आमच्या घरातलं कोणतरी मेलं.
नाही नाही शंभर टक्के आहे. मला सांगा, एक
त्यांना लेकरांगत आम्हाला जपावं लागतंय, लहानाचं मोठं करावं लागतंय, त्याला खत पाणी घालावं लागतंय, तेव्हाही आम्हाला कुठं तर फळ देतंय. आणि येणारं जर फळ आम्हाला वटीत भेटत नसेल तर आम्ही काय करणार आहे सांगा बरं तुम्ही.
मला असं वाटतं की बरोबर आहे, मला असं वाटतं की जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय नावाचा शब्द नाही तोपर्यंत शेतकऱ्याला आत्महत्या हाच पर्याय असं माझं वैयक्तिक मत आहे. जर एखाद्या शेतकऱ्याला जर न्याय मिळत नसेल तर तो तो तरी शेतकरी काय करेल असा पण प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे त्यानं जगायचं कसं, शेतकऱ्यानं जगायचं कसं, करायचं काय, त्याचा उघड्यावरचा संसार करायचा काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो आता आपण केळी बघायला जाऊया, तर नुकसान बघा किती किती झाले. तर चला आता आपण नुकसान दावा.
या म्हणजे टोटली आता ते आलेलीच होती, पण आता घेऊन गेलेले आहे.
तर मित्रांनो
आता उन्हाचा पण जास्त कष्ट आहे, त्याला आपण काही करू शकत नाही.
तर मित्रांनो ही केळी बघा, ही केळी आता माल देण्यात आलेला आहे. आता ही किती दिवसाचा म्हणजे पडून झाले नुकसान?
आता काल कालच्या परवा दिवशीच्या वादळात आले, म्हणजे दोन चार दिवस झालेले आहे,
परवा दिवशी वादळ झाले. आता मला सांगा, आता ही जी केळी पडली आणि तो घड आता पूर्णपणे बाधच झाला असेल, आता ह्याचा वापर कोणत्या ह्याला होतो का?
बाद झालेला आहे पूर्ण, कुठल्याच ह्याला वापर होत नाही.
तर मित्रांनो आता बघा तुम्ही, फक्त पाच सहा दिवसात जर केळीचं असं नुकसान, पाच सहा दिवसात जर केळीचं जर नुकसान होत असेल तर अशा प्रकारे नुकसान होतो. आता हे बघा, हे तीन चार घड आहेत बघा, कितीचं नुकसान झालंय बघा. तर मित्रांनो आता आपण बघूया आतमध्ये कशा प्रकारे केळीचं नुकसान झालं. तर मित्रांनो बघा, हे घड बघा, हे कवळे घड आहेत आणि कवळ्या घडाचं नुकसान झालंय.
हे सगळं काय आता हे पूर्ण टोटली लॉस झालेला आहे. तरी मी आम्ही एवढं खर्च करून वगैरे आर्थिक उत्पन्न काढण्याचा प्रयत्न केला. आता हे मोठे मोठे वेळ काढायला आलेले आहेत. आता विचार फक्त हाच आहे की हा माल चुकून घालवायचा कसा. घालवाय गेलं तर अजून असं वाटतं की वारं कवदान आलं म्हणजे त्यात आलेला माल आहे तसं पडून जाईल.
तर मित्रांनो पलीकडे बघत असाल, दाबते पलीकडे. तर मित्रांनो ती बघत असाल हे जे घड आहेत ना, मित्रांनो आता हे तुम्ही घड बघताय, हे घड चांगलं घड आहेत. आता त्या घडात आणि ह्या घडात बघा फरक काय, तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हा घड आहे. हा घड कमीत कमी एक पंचवीस ते तीस किलोचा असेल, बरोबर?
<coughs> पस्तीस किलोच्या आसपास सर, पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास.
पस हा बघा, पस्तीस ते चाळीस किलो किलो पस्तीस ते चाळीस किलोचा घड आहे. आणि पस्तीस ते चाळीस किलोच्या घडाचं उत्पन्न कमीत कमी जर पंधरा रुपयाने गेली तर दीडशे तीनशे साडेचारशे म्हणजे साडेचारशे म्हणजे पाचशे सातशे रुपयाला एक घड पडला पडतोय. त्या पाचशे सातशे रुप पाचशे सातशे रुपयाचा एक घड आहे. तर मित्रांनो असं असंख्य घड पडल्यात, म्हणजे मोजू शकत नाही एवढं घड पडलं, म्हणजे केळी पडली म्हणजे घड पडलं आणि त्याचं नुकसान झालेलं आहे. ना तो वापर करता येतो त्या घडाचा, ना कशाला म्हणजे काहीच करू शकत नाही, तर ते डायरेक्ट नुकसानच आहे. तर शेतकऱ्याची भरपाई म्हणून नक्कीच त्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे आणि हा न्याय लवकरातल्या लवकर दिला पाहिजे. कारण का जर असं शेतकऱ्याचं होत गेलं तर शेतकऱ्याचा संसार रस्त्यावर येऊन जर ठेपला तर मित्रांनो भयंकर परिस्थिती येईल. कारण का येणाऱ्या काळात नक्कीच माणसाचा पैसा कामी नाही, पण माणसाला जे लागणार अन्न आहे ते नक्कीच मिळालं पाहिजे. तर ही जी महत्त्वाची जी काय आपली जी गोष्ट आहे ते नक्कीच राज्य सरकारांनी लवकरातल्या लवकर ह्याबद्दल धोरण व्यक्त करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याविरोधात जे पण काय नुकसान झाले त्याची भरपाई देण्याचे काम करावं. जर प्रशासन जर बांधावर जर येत नसेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, कधी पण नक्कीच शेतकऱ्यांचं हाल प्रचंड होतात. म्हणजे शेतकरी आत्महत्या करतो त्याच्या मागचं कारण आता आपण लाईव्ह आहे. तर चाळीस आणि पन्नास लाख रुपये जर कर्ज असणारा शेतकरी आत्महत्या करील नाही तर काय करेल? तर ही लाईव्ह आहे, उदाहरण आहे, आपल्याला आता दिसतंच आहे. तर शेतकरी आत्महत्या करायचं कारण हेच, कर्जबाजारी होऊन आत्महत्या सर्वात जास्त आता आपल्याला महाराष्ट्रात दिसून येतात. आणि जो पण काही आत्महत्येचा काळ आहे तो सगळ्यात जास्त मे, जून, जुलै ह्याच कालावधीत होतो. लक्षात राहू द्या. नक्कीच राज्य सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही नक्कीच या शेतकऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर जाहीर करा, नाहीतर भरपूर दिवस वाईट येतील, याची नक्की दखल घ्यावी. जय हिंद, जय भारत.